नमस्कार, आपल्या सर्वांचे Bol Bindhas या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. भारत म्हणजे संतांची भूमी आणि महाराष्ट्र म्हणजे भक्ती आणि संस्कृतीचा अनोखा संगम आहे. या भूमीवर भगवान शिव महादेवाचे अनंत असे महत्त्व आहे. शिव म्हणजे सृष्टीचा आरंभ आणि अंत आहे. भगवान शिव महादेवाचे भारताच्या भूमीवर पसरलेले बारा Jyotirling म्हणजे भक्तांसाठी जणू मोक्षाचे द्वारच आहे. आणि या बारा ज्योतिर्लिंगांपैकी तीन Jyotirling हे आपल्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवर वसलेले आहेत. महाराष्ट्रातील तीन Jyotirling म्हणजेच त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि घृष्णेश्वर. चला तर मग आजच्या या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या तीन शिवधामांची भक्तिमय यात्रा करूया. सर्वात आधी आपण नाशिक येथे वसलेले त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल जाणून घेऊया. नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी गोदावरी नदीच्या उगमाजवळ वसलेले Trambkeshwar jyotirling हे अत्यंत पवित्र असे शिवधाम आहे. या ज्योतिर्लिंगाची विशेषता म्हणजे की येथील शिवलिंगावर तीन लहान लिंग आहेत, जे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. अशी मान्यता आहे की गौतम ऋषींनी आपल्या आश्रमातील पापांचा नाश करण्यासाठी गोदावरी नदीला पवित्र भूमीवर आणले आणि त्यासाठीच महादेवांनी स्वतः येथे वास केला. त्र्यंबकेश्वर हे केवळ मंदिर नाही, तर ते कुंभमेळ्याचे एक प्रमुख केंद्र आहे. दर बारा वर्षांनी येथे होणाऱ्या कुंभ स्नानासाठी लाखो भक्त जगभरातून येथे येतात. येथील वास्तुशिल्प काळ्या दगडात कोरलेले असून नक्षीकाम इतके सुंदर आहे की जणू दगडातही देव आहे असा आभास होतो. असं म्हणतात की त्र्यंबकेश्वरचे दर्शन घेतल्यावर जन्मभराच्या पापांचा नाश होतो. महाराष्ट्रातील दुसरे Jyotirling म्हणजेच Bhimashankar jyotirling. सह्याद्रीच्या घनदाट जंगलात पुणे जिल्ह्यात वसलेलं Bhimashankar jyotirling हे महादेवाच्या पराक्रमाचे प्रतीक मानले जाते. दंतकथेनुसार येथे राक्षस भीमाने प्रचंड अत्याचार केले. भक्तांची आर्त हाक ऐकून महादेवाने स्वतः येथे अवतार घेतला आणि भीमाचा संहार केला. या युद्धात वाहणारा घाम भीमा नदीत परिवर्तित झाला असं म्हटलं जातं. भीमाशंकर हे मंदिर नागर शैलीतील बांधकाम आहे. मंदिराच्या सभोवताली असलेले भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. येथे येणारा प्रत्येक भक्त निसर्गाच्या कुशीत शांततेत महादेवाशी संवाद साधतो. Bhimashankar jyotirling येथील दर्शन हे फक्त एक धार्मिक कर्तव्य नसून ती आत्म्याची महादेवाशी एकरूप होण्याची अनुभूती आहे. तसेच आता महाराष्ट्रातील तिसरे आणि शेवटचे Jyotirling म्हणजेच Ghrishneshwar jyotirling. एलोरा गुफांच्या पायथ्याशी वसलेले Ghrishneshwar jyotirling हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे असे शिवधाम आहे. येथील या ज्योतिर्लिंगाची कथा एका निष्ठावान स्त्रीभोवती फिरते, जिचं नाव घृष्णा होतं. तिच्या पतीला पुन्हा जीवन मिळावे म्हणून तिने कठोर तपस्या केली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन महादेवाने तिला दर्शन दिले आणि तेथे वास केला. तेथील मंदिराचे बांधकाम लाल दगडात असून छतावरील कोरीव काम अद्वितीय आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच एक अनोखा थरार तिथे जाणवतो. जणू Mahadev स्वतः तिथे साक्षात समोर उभे आहेत असा आभास होतो.
या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगात केवळ दर्शनच नाही, तर मनाला मिळणारी शांतता आणि समाधान अमूल्य आहे. महाराष्ट्रातील ही तीन Jyotirling तीन रूपे पण एकच सत्य, ते म्हणजे शिव Mahadev. त्र्यंबकेश्वरचे पवित्र प्रवाह, भीमाशंकरची निसर्ग संपदा आणि घृष्णेश्वरचा भक्तिभाव या तीनही ठिकाणी मनापासून दर्शन घेतल्यावर जीवन पवित्र होतो, दुःखांचा नाश होतो आणि महादेवाची कृपा सदैव लाभते. तुमच्या या धावपळीच्या जीवनात कधी ना कधी तुम्ही वेळ काढून या तीन ज्योतिर्लिंगांना नक्की भेट द्या, कारण तिथे फक्त दर्शन नव्हे तर अंतर्मनाला शिवस्वरूपाची अनुभूती मिळते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.